लोहाचा उत्तम स्रोत असलेली नाचणी आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असते. थंडीच्या दिवसात तर शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी नाचणी आवर्जून खायला हवी. थंडीमध्ये आपण ड्रायफ्रूट्स, ऑलिव्ह किंवा डिंकाचे लाडू खातो, त्याचप्रमाणे नाचणीचे लाडू देखील खाल्ले पाहिजेत. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल घालून डिंक तळून घेणार आहोत. साधारण 2 चमचे मी डिंक घातलेला आहे. डिंक घातल्यामुळे लाडूला छान रवाळ टेक्स्चर येतं आणि लाडूसुद्धा अजून पौष्टिक बनतात. डिंक देखील छान फुललेला आहे. आता तो काढून बाजूला ठेवून देऊ. आता त्याच कढईमध्ये मी सुरुवातीला 3 चमचे तूप घातलेला आहे. यामध्ये नाचणीचं पीठ बारीक गॅसवरती चांगलं भाजून घेणार आहोत. इथे मी 1 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ भाजताना ते सतत हलवावे लागते, नाहीतर ते पटकन करपते. त्यामुळे ते खरपूस होईपर्यंत सतत ढवळत राहायचं. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर आता पिठाचा कलर चेंज झालेला आहे. पीठ थोडं कोरडं वाटते, त्यामुळे अजून 3 चमचे मी इथे तूप घालत आहे. पौष्टिक आणि झटपट खाण्याचा हा एक सोपा पर्याय आहे. नाचणीमध्ये कॅल्शियम व्यतिरिक्त प्रोटीन, फायबर, खनिजे असल्यामुळे नाचणी ही गहू किंवा तांदूळापेक्षा जास्त पौष्टिक असते. तसेच नाचणी खाल्ल्याने शरीराला भरपूर प्रमाणात लोह देखील मिळते. हे नाचणीचे पौष्टिक लाडू कमी साहित्यात आणि झटपट तयार होतात. जर का तुम्हाला नाचणीची भाकरी खायची नसेल तर नाचणीचे पौष्टिक लाडू नक्की तयार करून खा. आता 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. पीठ देखील छान भाजलं गेलेलं आहे. पीठ भाजले गेल्याचा वास आला आणि ते खमंग भाजल्याचे जाणवले की लगेच गॅस बंद करायचा. हे भाजलेलं नाचणीचं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जायफळ किसून घातलेलं आहे. तुमच्याकडे जायफळाची पावडर असेल तर 1 छोटा चमचा घालू शकता. सुंठ देखील किसून घातलेला आहे. सुंठसुद्धा जर तुमच्याकडे पावडर असेल तर 1 छोटा चमचा घालू शकता. सुंठ आणि जायफळ घातल्यामुळे लाडूला खूप छान चव येते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वेलचीची पावडरसुद्धा घालू शकता. आता ह्यामध्ये तळून घेतलेला डिंक घातलेला आहे आणि अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये एखाद मिनिटं फिरवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने लाडूसाठी मिश्रण आता तयार झालेलं आहे.
हे मिश्रण जर तुम्हाला कोरडे वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडं तूप किंवा दूधसुद्धा तुम्ही घालू शकता, म्हणजे लाडू वळणं अवघड जाणार नाही. आता ह्याचे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे. हवे असल्यास तुम्ही याच्यामध्ये बदामाची पावडर, काजूची पावडर ती देखील घालू शकता, त्यामुळे लाडू अधिकच पौष्टिक बनतील. अशा प्रकारे हा पौष्टिक डिंक आणि गूळ घालून तयार केलेला नाचणीचा लाडू तयार झालेला आहे. उरलेले लाडूसुद्धा मी आता असेच बनवून घेणार आहे. झटपट तयार होणारी ही पौष्टिक नाचणीच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी, नाश्त्याला किंवा मधल्या वेळेच्या खाण्यासाठी तुम्ही हे लाडू नक्की बनवू शकता. हा एक लाडू आणि दूध पिल्यानंतर ते पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता बनू शकतो.